CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कळमेश्वरमध्ये नियमबाह्य पनीर उत्पादनाचा गोरखधंदा, नदीत सोडत आहेत दूषित पाणी. कळमेश्वर नगर परिषद हद्दीतील नागपूर रोड स्मशानभूमीलगत एका खासगी उद्योगात पावडरच्या दुधापासून मोठ्या प्रमाणात पाणी तयार केले जात आहे. विशेष म्हणजे या उद्योगाने नगर परिषदेकडून कोणतीही परवानगी, N O C, no objection certificate घेतलेली आहे. तसेच F S S A I, Food Safety and Standards Authority of India चे कोणतेही नियम पाळले जात नाहीत. नदीत सोडत आहेत दूषित पाणी, दुर्गंधीने नागरिक त्रस्त. या अनधिकृत उद्योगाला मोठ्या प्रमाणात दूषित पाणी थेट नदीत सोडले जात असून त्यामुळे परिसरात असहाय्य दुर्गंधी पसरली जात आहे. याचा थेट परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर होत आहे. या दूषित पाण्यामुळे परिसरात डास, रोगराई, जलप्रदूषण वाढण्याची भीती स्थानिक नागरिक व्यक्त करतायत. नगर परिषदेला माहिती असूनही कारवाई शून्य. विशेष म्हणजे नगर परिषद प्रशासनाला या उद्योगाबाबत माहिती असूनही कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. उलट या उद्योगाला काही राजकीय वरदहस्त असल्याच्या चर्चा नागरिकांमध्ये रंगल्या आहेत. प्रशासन डोळेझाक करत असल्यामुळे हा व्यवसाय दिवसेंदिवस बिनधास्त वाढत आहे. F S S A I या पर्यावरण विभागाने लक्ष घालण्याची गरज. हा उद्योग अन्न सुरक्षा व पर्यावरणाच्या नियमांचे थेट उल्लंघन करत आहे. त्यामुळे F S S A I, Maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळ एम पी सी बी आणि नगर परिषद प्रशासनाने त्वरित लक्ष घालून कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी कळमेश्वर शहर प्रतिनिधी अजय हिवराळे.